नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की वाढत्या वयामध्ये बाळाच्या निरोगी सुदृढ आरोग्यासाठी, योग्य त्या वजन वाढीसाठी, बाळाचा विकास योग्य प्रमाणामध्ये होण्यासाठी बाळाला किमान पहिल्या 6 महिन्यापर्यंत आणि जास्तीत जास्त 2 वर्षापर्यंत आईचं पौष्टिक, संतुलित, पुरेसं पोटभर असं दूध मिळणं हे गरजेचं असतं. पण बऱ्याचदा मम्मी लोकांच्या मला कमेंट्स येतात की आमचा बाळ स्तनपान घेत असताना लगेच झोपी जातो किंवा बाळ दूध पित असताना खूप जास्त रडायला लागतो किंवा चिडतो. असं का होतं, यामागची काय काय कारणं आहेत आणि हे होऊ नये यासाठी काय उपाय करायला हवेत, काही अशा प्रभावी टिप्स जरूर सांगा. याच रिक्वेस्टनुसार आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जर तुमचा बाळ स्तनपान घेत असताना रडत असेल किंवा खूप जास्त चिडत असेल, लगेच झोपी जात असेल तर त्यावेळी तुम्ही काय करणं गरजेचं आहे. जर तुमच्याही बाळाच्या बाबतीमध्ये याच तक्रारी असतील तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. कोणत्याही आईला असं वाटतं की जेव्हा बाळाला आपण स्तनपान करत असतो तर त्यावेळी बाळाने अगदी आनंदाने, व्यवस्थित, शांत पद्धतीने दूध प्यावं, बाळाने दूध पिऊन शांत असं झोपी जावं. कारण जर हा जो ब्रेस्टफिडिंगचा सेशन आहे हा ऍक्टिव्ह असेल, छोटा असेल तर आईसाठी सुद्धा ते अगदी खूप जास्त इझी पडतं. खूप जास्त वेळ बाळाला घेऊन बसावं लागत नाही, ज्यामुळे कंबरही दुखत नाही. शिवाय बाळाचं पोट भरलं, बाळ शांत झोपी गेलं तर ते एक वेगळं समाधान सुद्धा आईला मिळत असतं. बाळ जेव्हा असा चिडतो, झोपी जातो किंवा रडतो तर त्यामागचं पहिलं आणि खूप कॉमन कारण असतं ते म्हणजे बाळाच्या जबड्याचे स्नायू दुखणं. जेव्हा बाळ हा आईचं दूध ओढत असतो तर त्यावेळी बाळाचे हे जे काही जबड्याचे स्नायू आहेत हे दुखायला लागतात आणि त्यामुळेच थोडं ओढून झाल्यानंतर बाळ हा लगेच दमतो किंवा थकतो. बाळाचे हे जे स्नायू आहेत हे खूप जास्त नाजूक आहेत, डेलिकेट आहेत. बाळ हे अजून खूप लहान आहे. स्तनपान घेणं किंवा दूध पिणं हे बाळासाठी खूप मोठं टास्क आहे आणि ज्यामध्ये बाळाचे हे जे स्नायू आहेत हे जर दुखायला लागले, तिथे वेदना व्हायला लागला तर बाळ हा रडायला लागतो किंवा दमून झोपी जातो. आता हे होऊ नये यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की बाळाचा हा जो काही फिडिंगचा सेशन आहे हा ऍक्टिव्ह ठेवायचा आहे. बाळाला झोप लागू नये यासाठी बाळाच्या तळ हातावर, तळ पायावर, गालावरती किंवा पाठीवरती तुम्हाला हलक्या हाताने गुदगुल्या करत राहायचं आहे. बाळाला हलकं जागं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुसरं कारण असतं ते म्हणजे जर आईला पुरेशा प्रमाणामध्ये दूध येत नसेल आणि बाळ ज्या बाळाला भूक लागलेली आहे असा बाळ ओढायचा प्रयत्न करतो आहे पण त्याच्या तोंडामध्ये म्हणावं तेवढं दूध येत नाही किंवा दूधच येत नाही तर त्यावेळी बाळ मात्र खूप जास्त चिडतो किंवा खूप जास्त रडायला लागतो. स्तनपान करणाऱ्या आईला पुरेसं दूध यावं, गुणवत्तापूर्ण दूध यावं यासाठी तिला तिच्या आहारामधलं पाणी आणि लिक्विड डाएटचं जे प्रमाण आहे हे वाढवायचं आहे. आहारामध्ये भरपूर अशी प्रथिने घ्यायचे आहेत. त्याचबरोबर बॅलन्स डाएट घेणं हे गरजेचं असतं. शिवाय आयुर्वेदामध्ये सुद्धा असे काही घटक सांगितलेले आहेत की जे घटक आईचा जे काही ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा इम्प्रूव्ह करायला मदत करतील. जसं की शतावरी आहे, मेथी आहे, नागरमोथा, काळे जिरे आहे, ओवा आहे. हे सगळे जे पदार्थ आहेत हे आईच्या दुधाची फक्त क्वांटिटीच नाही तर क्वालिटी सुद्धा इम्प्रूव्ह करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. अगदी 100 वर्षापूर्वीपासून आयुर्वेदामध्ये या सगळ्या पदार्थांचा उल्लेख केलेला आहे. शिवाय सध्याचं जे मॉडर्न सायन्स आहे ते सुद्धा या गोष्टीला 100% पुष्टी देत आहे. आता तुम्ही म्हणाल की बाळाची जबाबदारी आहे किंवा शरीरामध्ये अजून थकवा आहे, घरातली कामं आहेत, एवढे सगळं करत असताना हे जे पदार्थ आहेत हे रेग्युलरली आहारामध्ये समाविष्ट करणं सोपं नाही किंवा आम्हाला ते जमत नाही. या गोष्टीवरती सुद्धा आपल्याकडे एक खूप छान असं सोल्युशन आहे. कारण माझी जेव्हा डिलिव्हरी झाली होती तर त्यावेळी माझ्यासोबतही कोणीही नव्हतं किंवा या सगळ्या गोष्टी समजवणारही कोण नव्हतं किंवा करून देणारं किंवा मदत करणारही कोण नव्हतं. पण त्यावेळी मला एका प्रोडक्टनी खूप जास्त मदत केली आणि ते जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट आहे उज्ज्वला आयुर्वेदाश्रमनी बनवलेलं हे जे काही mamicon syrup आणि या मॅमिकॉन टॅबलेट्स. हे जे प्रोडक्ट आहे हे अगदी डोळे झाकून तुम्ही तुमच्या ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये यूज करू शकता, तुमच्या ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये हे घेऊ शकता. हे 100% आयुर्वेदिक आहे, कोणत्याही प्रकारचं केमिकल यामध्ये वापरलेलं नाही आणि त्यामुळे याचा कोणताही साईड इफेक्ट नाही. आई आणि बाळ या दोघांच्याही आरोग्याच्या गरजा लक्षात घेऊन उज्ज्वला आयुर्वेदाश्रमने 100% आयुर्वेदिक असं हे प्रोडक्ट बनवलेलं आहे की जे स्तनपान करणाऱ्या आईसाठी अगदी वरदान आहे. या अगोदर मी जे काही लॅक्टेटिंग इन्ग्रेडियंट जसे की शतावरी, मेथी, काळे जिरे, नागरमोथा या सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी योग्य प्रमाणामध्ये योग्य पद्धतीने यामध्ये घेतलेल्या आहेत आणि आयुर्वेदिक पद्धतीने हे जे काही मेडिसिन आहे किंवा एक ब्रेस्टफिडिंग आईसाठी एक वरदान असणारं हे जे सप्लिमेंट आहे हे उज्ज्वला आयुर्वेदाश्रमनी बनवलेलं आहे. सकाळी 1 चमचा आणि संध्याकाळी 1 चमचा हे सिरप तुम्ही घेऊ शकता. सकाळी 2 टॅबलेट्स आणि संध्याकाळी दोन टॅबलेट्स या mamicon कॅप्सूलच्या तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. फक्त 1 मिनिटाचा वेळ तुम्हाला यासाठी फक्त द्यावा लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे हे आपल्या भारतामध्ये बनलेलं आहे आणि याची एक्सपायरी सुद्धा अगदी 3 वर्षापर्यंतची आहे. तुम्हाला सुद्धा जर असं वाटत असेल की आपल्या बाळाला पुरेसं पोटभर आणि गुणवत्तापूर्ण दूध मिळावं तर हे जे काही प्रोडक्ट आहे mamicon syrup आणि ह्या मॅमिकॉन कॅप्सूल्स ह्या तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्या ऑर्डर करण्यासाठी तुम्ही उज्ज्वला वेदाश्रमची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथेही जाऊ शकता किंवा तुम्हाला हे प्रोडक्ट ॲमेझॉनवरती सुद्धा मिळू शकेल. या दोन्ही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पहिल्या पिन कमेंटमध्ये देईन, तिथे क्लिक करून तुम्ही हे ऑर्डर करू शकता. तर तुम्ही तुमच्या ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये हे mamicon syrup आणि हे मॅमिकॉन टॅबलेट्स घेत असाल तर तुमचं बाळ ब्रेस्टफिडिंग करताना झोपी गेलं किंवा खूप जास्त रडायला लागलं, खूप चिडलं अशी गोष्ट कधीही होणार नाही. तर जरूर हे ऑर्डर करा आणि याचा रिझल्ट माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. त्यानंतरचं तिसरं कारण असतं ते म्हणजे बाळाची निपल सोबतची पकड.
जेव्हा तुम्ही बाळाला ब्रेस्ट फिडिंग करता तर त्यावेळी बाळाला निपल सोबत प्रॉपर असं लॅच करणं सुद्धा गरजेचं असतं. बऱ्याच वेळा बाळ काय करतो की निपलचा जो पुढचा भाग आहे तोच फक्त तोंडामध्ये घेतो, ज्या कारणामुळे बाळाने तर किती जरी ओढलं तरी दूध व्यवस्थित येत नाही, पुरेसं येत नाही. हे लॅच करत असताना तुम्हाला जो काही निपल आणि त्याभोवतीचा काळा पार्ट आहे हा पूर्णतः बाळाच्या तोंडामध्ये जाईल या पद्धतीने बाळाला हे तोंडामध्ये द्यायचं आहे. या अगोदर चॅनलवरती आपण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की बाळाला ब्रेस्ट फिडिंग कशा पद्धतीने करायचं आहे, लॅचिंग करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे, बाळाची पोझिशन कशी घ्यायची आहे. हा जो व्हिडिओ आहे हा जर तुम्हाला पाहायचा असेल तर इथे वरती आय बटनमध्ये मी तुम्हाला लिंक देईल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्या पद्धतीने बाळाला योग्य त्या टेक्निक्स वापरून ब्रेस्ट फिडिंग करू शकता. त्यानंतरचं पुढचं कारण असतं की ज्यामुळे बाळ हा व्यवस्थित दूध पित नाही, दूध पिताना खूप जास्त रडतो किंवा खूप रडायला लागतो, ते म्हणजे बाळाच्या पोटामध्ये जर वारंवार गॅस होत असेल, बाळाचं पोट हे फुललेलं राहत असेल तर त्यावेळी बाळाला दूध पिण्याची इच्छा होत नाही किंवा भूक लागून सुद्धा बाळ हा व्यवस्थित दूध पित नाही. बाळाच्या पोटामध्ये गॅस होऊ नये यासाठी बाळाच्या पायाची सायकलिंग मोशन करणं, बाळाच्या पोटाचा सर्क्युलर असा मसाज करणं, बेंबीवरती हिंगाची पेस्ट लावणं, बाळाला प्रत्येक फिडिंग नंतर 10 ते 15 मिनिट उभं धरणं, बाळाची ढेकर काढणं, या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं हे गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे, जर तुम्ही बाळाला वारंवार फीड करत असाल, म्हणजे नॉर्मली आपल्याला असं सांगितलेलं असतं की प्रत्येक 1.5 ते 2 तासांनी बाळाला फिडिंगला घेणं किंवा बाळाला दूध पाजणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आई अगदी अलार्म लावून किंवा घड्याळाच्या काट्याबरोबर बाळाला दूध प्यायला घेत असते. पहिल्या 5 ते 15 दिवसापर्यंत बाळाला तुम्ही या पद्धतीने अगदी घड्याळाच्या काट्यावरती फिडिंग करू शकता, पण हळूहळू बाळाला भूक समजायला लागते, बाळाचा पॅटर्न सेट व्हायला लागतो, त्यानंतर डिमांडनुसार तुम्हाला बाळाला फीड करायचं आहे. जे बाळ 6 महिन्यापर्यंत आहे तर अशा बाळाला तुम्ही 3 तासाचा गॅप देऊ शकता, काही हरकत नाही. तुम्ही बाळाला भूक नसताना जर जबरदस्ती दूध पाजत असाल तर त्यावेळी बाळ व्यवस्थित दूध पिणार नाही. बाळ झोपी जात असेल किंवा बाळ जर खूप जास्त रडायला लागलेला असेल तर हा जो गॅप आहे हा सुद्धा तुम्हाला चेक करायचा आहे. बाळाला थोडीशी भूक लागू द्या आणि त्यानंतरच फिडिंगला घ्या. तर या काही 5-6 गोष्टी होत्या की ज्या गोष्टीमुळे बाळ हा स्तनपान घेताना खूप जास्त रडतो किंवा खूप जास्त चिडतो किंवा बाळ हा झोपी जातो. तुमच्या बाळाच्या बाबतीमध्ये यामधली कोणती गोष्ट होती आहे किंवा तुम्ही त्यावरती काय उपाय करणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.